व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आमच्या @postmarathीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी Gaurav Mankar at post मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बोगस शिक्षक घोटाळा प्रकरणी दररोज नवनवीन खुलासे समोर येत आहेत. आता आम्ही आणखी सुद्धा एक नवीन खुलासा तुमच्या समोर आणत आहे आणि तो अत्यंत महत्त्वाचा आहे आणि पोलिसांनी अत्यंत महत्त्वाचा धागा जो पुढे आणलेला आहे आणि ज्याविषयी आपण सातत्यानं बोलत होतो की फक्त शिक्षक आणि अधिकारी कर्मचाऱ्यांना पकडून चालणार नाही, तर कोणते संस्था चालक यामध्ये फसले आहेत, अशा संस्था चालकांना सुद्धा यामध्ये अटक केली पाहिजे अशी मागणी सुद्धा आपण करत होतो. आणि नागपूर पोलिसांनी, नागपूरच्या सदर पोलिसांनी रविवारच्या मध्यरात्री 2 वाजता एक मोठी कारवाई केली आणि एका संस्था सचिवालाच, एका शाळेच्या संस्था सचिवालाच त्यांनी अटक केली आहे रात्री 2 वाजता. ही मोठी कारवाई मानली पाहिजे, कारण याचे धागेदोरे जे आहेत ते आणखी मोठ्या प्रमाणावर सापडणार आहेत आणि त्याप्रमाणे सुद्धा आता कारवाई अपेक्षित आहेत. प्रकरण असं झालं की आपल्या सर्वांनाच हे प्रकरण माहिती आहे आणि मुख्य प्रकरण जे होतं आणि सदर पोलिसांची ज्या मुख्य प्रकरणी चौकशी चालू होती ते म्हणजे बोगस कागदपत्र सादर करून एका अपात्र शिक्षकाला, अपात्र व्यक्तीला मुख्याध्यापकपदी नियुक्ती करण्याचं प्रकरण होतं. गोंदियातील देवताळा येथील नानाजी पुडके महाविद्यालयामध्ये मुख्याध्यापकपदी पराग पुडके याला नेमण्यात आलं होतं आणि तो मुख्याध्यापक अपात्र असतानाही त्याला त्या ठिकाणी कसं नेमण्यात आलं, बोगस कागदपत्राच्या आधारे त्याला त्या ठिकाणी नेमण्यात आलं आणि या प्रकरणी केस झाली होती आणि त्याच प्रकरणी उल्हास नरड, निलेश मेश्राम, पराग पुडके आणि आणखी 2-3 अधिकाऱ्यांना अटक करण्यात आली होती. ते प्रकरण सदर पोलीस हँडल करत आहेत. या प्रकरणी पराग पुडके याला महेंद्र म्हैसकर नावाच्या एका शिक्षकानं बनावट कागदपत्र आणि अनुभव सर्टिफिकेट मिळवून दिलं होतं, जे नागपूरचं होतं. महेंद्र म्हैसकर हा नागपूरचाच होता आणि तो भंडारा गोंदियामध्येच अर्जुनी मोरगाव तालुक्यातील एका ठिकाणी तो शिक्षक म्हणून कामी होता आणि सतत याच कामामध्ये तो बिझी होता. शाळेमध्ये कमी जाणं आणि सेटरचे कामं जास्त करण्यामध्ये तो मास्टर माइंड होता आणि याच प्रकरणी त्याला अटक करण्यात आलं. पोलिसांनी महेंद्र म्हैसकर याला अटक केल्यानंतर आणखी पोलिसांच्या हाती महत्त्वाचे दुवे हाती लागले आणि त्यांनी महेंद्र म्हैसकर यांच्या घरी धाड टाकली. त्याच्या घरी धाड टाकल्यानंतर पोलिसांना त्याच्या घरी आणखी 20 ते 22 फाईल्स मिळाल्या आणि त्या फाईल्समध्ये कुठल्या गोष्टीवर त्याचं काम चालू होतं, आणखी किती शिक्षकांनी त्याला पैसे दिले होते, किती शिक्षकांचे डॉक्युमेंट त्याच्या घरी सापडले, या सगळ्यांची माहिती त्या ठिकाणी त्याच्या घरी धाड टाकल्यानंतर पोलिसांना मिळाली. ते सगळे डॉक्युमेंट त्यांनी घेतले आणि आणखी काही लिंक त्यांच्या हाती लागल्या. पोलिसांकडे मुख्य प्रकरण जे आहे ते पराग पुडके यांचं सुरू होतं आणि पराग पुडके यांच्या या प्रकरणामध्ये महेंद्र म्हैसकर या शिक्षकामध्ये काय दुवे मिळते याची चौकशी केली असता राजू मेश्राम नावाचा एक शिक्षकांची माहिती पुढे आली. राजू मेश्राम हा अर्जुनी मोरगाव येथील पिंपळगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालयाचा हा एक लिपिक पदावर होता आणि तो लिपिक पदावरून थेट सचिवापर्यंत पोहोचला. तर त्या संस्थेचा हा सचिव आणि या सचिवापर्यंत ही सगळी माहिती जाऊन पोहोचली. या सचिवाचा आणि पराग पुडकेंचा आणि महेंद्र म्हैसकर असं हे ट्रँगल बनतं ते असं. आणि ते प्रकरण असं आहे की पराग पुडके आणि राजू मेश्राम यांची डायरेक्ट ओळख होती. पराग पुडके आणि राजू मेश्राम यांची अगोदर ओळख होती आणि पराग पुडकेंचे वडील जे होते त्यांनी मेश्राम यांना असं सांगितलं की परागचं सुद्धा काहीतरी बघा, तुम्ही जर हे काही कामं करत असाल तर परागचं सुद्धा बघा आणि परागला एका ठिकाणी आमच्याच कॉलेजमध्ये मुख्याध्यापक म्हणून त्याला घ्यायचं आहे असं त्यांनी त्यांना सांगितलं. तर राजू मेश्राम यांनी असं सांगितलं की माझ्या ओळखीमध्ये एक व्यक्ती आहे जो तुम्हाला सर्व या प्रकरणी मदत करेल, तो बोगस डॉक्युमेंट जरी काही लागले तरी तो मॅनेज करून देईल आणि अधिकाऱ्यांपर्यंत तुमची फाईल पोहोचवून तो मंजूर करून आणून देईल. तर त्यांनी विचारलं की तू हा व्यक्ती कोण आहे, तर त्यांनी महेंद्र म्हैसकर यांचं नाव सांगितलं. तर राजू मेश्रामच्या माध्यमातून महेंद्र म्हैसकरपर्यंत हे पोहोचले. महेंद्र म्हैसकरनं मग ते संपूर्ण प्रकरण 2.5 लाखामध्ये डील केलं. 2.5 लाखामध्ये हे प्रकरण डील झाल्यानंतर पुडके यांनी त्यांना 2.5 लाख रुपये दिले. त्यांनी बोगस प्रमाणपत्र जमून दिलं. महेंद्र म्हैसकर यांनी फाईल पोहोचून दिले नरड यांच्याकडे, तिथून सगळी सेटिंग केली आणि त्यांनी ते सगळं त्याचा अनुभवाचं प्रमाणपत्र वगैरे करून त्यांना मुख्याध्यापकपदी त्या ठिकाणी बसवून दिलं. 2.5 लाख हे फक्त बनावट प्रमाणपत्रासाठीचे होते आणि बाकी आणखी मोठी रक्कम दिल्या गेल्याची सुद्धा माहिती आहे. तर महेंद्र म्हैसकर यांना अटक झाल्यानंतर राजू मेश्राम यांना कुठेतरी वाटत होतं की आता हा धागा दोरा आणि हे सगळं प्रकरण आपल्यापर्यंत सुद्धा पोहोचू शकतं, कारण एक मध्यस्थीची भूमिका त्यांनी त्या ठिकाणी निभावली होती. आणि राजू मेश्राम यांनी महेंद्र म्हैसकर यांच्याकडून 25,000 रुपयाची मागणी केली होती, कारण 2.5 लाखामध्ये प्रकरण गेलं होतं आणि तुला 2.5 लाख रुपये मिळाले, त्यामुळे त्यातील काही कमिशन मला पाहिजे म्हणून 25,000 रुपये सुद्धा यांनी घेतले होते. ही माहिती सर्व पोलिसांपर्यंत पोहोचली. पोलिसांनी मोबाईल लोकेशनवरून त्यांना ट्रेस केलं आणि ह्या प्रकरणाची माहिती राजू मेश्राम यांना सुद्धा मिळाली होती. त्यामुळे ते आज सोमवारी नागपूरला येऊन त्यांचा अटकपूर्व जामीन अर्ज ते कोर्टामध्ये दाखल करणार होते. त्यापूर्वीच रविवारी मध्यरात्री 2 वाजता नागपूरमधूनच पोलिसांनी राजू मेश्राम यांना ताब्यात घेतलं आणि अटक केली आहे. आता सध्या त्यांना 2 दिवसाची पोलीस कस्टडी मिळाली आहे. तर कशा पद्धतीनं आता पोलीस संस्था चालकांपर्यंत सुद्धा पोहोचलेले आहेत.
थेट आता सचिवालाच या ठिकाणी अटक झालेली आहे. अटक जामीन पूर्वासाठी अर्ज करणार होते, परंतु त्या अगोदरच त्यांना त्या ठिकाणी अटक करण्यात आली आहे. सर्वात महत्त्वाचा आणखी एक बाब म्हणजे आता ज्या शिक्षकांची नावं पुढे येणार आहेत आणि ज्या शिक्षकांना ID दिलेली आहेत त्या अशा शेकडो शिक्षकांवर आता टांगती तलवार आहेत निलंबनाची पण टांगती तलवार आहेत आणि त्यांच्याकडून संपूर्ण वेतन सुद्धा वसूल करण्याच्या तयारीमध्ये शासन प्रशासन आहे अशी माहिती मिळाली. आणि एका शिक्षकाला अटक झाल्याची सुद्धा माहिती आहे. नेमकं कोण शिक्षक आहे त्याची अजून माहिती पुढे आलेली नाही, त्यांचं नाव सुद्धा आमच्यापर्यंत आलेलं नाही, परंतु त्यांना अटक झाल्याची माहिती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं या प्रकरण झालं होतं की 2011 मध्ये पडताळणी विभागाने सुद्धा प्रत्येक अनुदानित शाळेमध्ये जाऊन विद्यार्थ्यांची पटसंख्या पडताळणी केली होती आणि त्यानुसार त्यांना त्यामध्ये अनेक त्रुटी आढळल्या आणि त्यानुसार त्यांनी असं धोरण आखलं की विद्यार्थी संख्या कमी आहे आणि शिक्षक जास्त असल्यामुळं 2012 पासून शिक्षक भरती बंद करण्यात आली होती आणि फक्त समायोजन सुरू होतं. परंतु 2017-18च्या काळामध्ये जर का आवश्यक असेल तर गणित, इंग्रजी आणि विज्ञान या विषयासाठी तुम्ही पदभरती करू शकता, परंतु त्यासाठी मंत्रालयातून मान्यता घ्यावी लागेल. हाच धागा पकडून या सगळ्या अधिकाऱ्यांनी अशा पद्धतीच्या भरती केलेल्या आहेत. अनेक ठिकाणी कायदेशीर भरती झालेली आहे त्यानंतरही, परंतु काही ठिकाणी बोगस अनुभव सर्टिफिकेट, बोगस कागदपत्र, मंत्रालयातून परमिशन जर मिळाली नाही तर मंत्रालयातील बोगस कागदपत्र तयार करून या सगळ्या लोकांनी हे अशा पद्धतीची भरती केली आणि अधिकाऱ्यांच्या संगनमत करून शालार्थ ID सुद्धा यांनी मिळवले आहेत. तर ह्या सगळ्या प्रकरणी आता पुढे तपास सुरू आहे, अनेक नवनवीन माहिती येत आहेत. आता कुठे सरकार म्हणा किंवा पोलीस प्रशासन संस्था चालकांपर्यंत पोहोचला आहे, परंतु या संस्था कोणाच्या आहेत? अनेक शाळांमध्ये एकाच संस्थेमध्ये वेगवेगळ्या पदाची भरती करण्यात आलेली आहे. तर हा तपास आता कुठपर्यंत जातो, कशा पातळीवर हा तपास नेण्यात येतो हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आम्ही या सगळ्या प्रकरणी तुमच्यापर्यंत नवनवीन अपडेट्स घेऊनच येत आहोत. आणखी काही व्हिडिओ सुद्धा आम्ही तुम्हाला टाकणार आहोत. आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आमचा मेल ID दिलेला आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्याकडे काही येणारी जर माहिती असेल तर तो मेल करून आम्हाला तुम्ही आमच्यापर्यंत संपर्क साधू शकता. आम्ही सुद्धा या चॅनलच्या माध्यमातून ते सर्वांपुढे आणण्याचा प्रयत्न करू. आणि आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, आणखी काय नवीन माहिती ॲड करायला पाहिजे त्याविषयी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि @postmarathीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.